Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आज थोडी गंमत करायचा विचार आहे, कारण उद्या औरंगाबादला महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मोठी सभा घेते आणि गेले 8-10 दिवस ही सभा हाच एकूण महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींचा विषय होऊन राहिलेला आहे. माझ्या आयुष्यात 50-60 वर्षाच्या, प्रामुख्याने 50-52 वर्षाच्या पत्रकारितेच्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा एखाद्या सभेवरून इतका गदारोळ होताना बघितलं आहे. म्हणजे माझ्या आठवणीत जर तुम्ही म्हणाल तर 77 साली जेव्हा आणीबाणी उठली आणि इंदिराजींनी निवडणुका जाहीर केल्या तेव्हा विरोधी पक्षांना परत एकदा सभा वगैरे घेण्याचा अधिकार मिळाला आणि तेव्हा जयप्रकाश नारायण वगैरे आणि सगळे विरोधी पक्ष यांची दिल्लीच्या बोट क्लबवर सभा होणार होती आणि ती सभा होऊ नये यासाठी इंदिराजी आणि काँग्रेसने जो आटापिटा केला होता त्याची आठवण मला राज ठाकरे यांच्या औरंगाबादच्या सभेच्या निमित्ताने झाली. अन्यथा एका कुठच्या तरी पक्षाच्या, सत्ताधारी असो किंवा विरोधी असो, कुठल्याही पक्षाच्या एका सभेसाठी इतके आडेवेडे नाटकं, अडवणूक वगैरे मी कधी बघितलेली मला आठवत नाही, कधीच नाही, नेवर. तेव्हा असं झालं होतं की एकूणच आणीबाणीवर लोकांचा रोष होता आणि विरोधी पक्षांची लोकप्रियता शिगेला पोहोचलेली होती. अशा वेळेला दिल्लीच्या बोट क्लब या विस्तीर्ण पसरलेल्या प्रांगणामध्ये जेव्हा विरोधी पक्षांनी सभा घ्यायची ठरवली तर त्याच्या आदल्या दिवशीच काँग्रेसने आणि इंदिरा गांधींनी सभा घेतली बोट क्लबवर आणि दुसऱ्या दिवशी त्याच जागी विरोधी पक्षांची सभा होती. तर ती सभा होऊ नये याच्यासाठी किती आटापिटा केला असेल मित्रांनो. आजच्या पिढीला ते माहितीसुद्धा नसेल, ऐकूनसुद्धा माहिती नसेल, म्हणून सांगितलं पाहिजे, कारण औरंगाबादमध्ये मला तो सगळा प्रकार होताना बघायला मिळाला. आदल्या दिवशी जिथे सभा झाली होती तिथेच आज जनता पक्षाची सभा होणार आहे तर तिथलं व्यासपीठ मोडून नव्याने व्यासपीठ उभं करायचं, तर ठेकेदार मला वाटतं एकच होता आणि त्याच जागी तेच व्यासपीठ जनता पक्षासाठी पुन्हा एकदा सजवून मांडायचा असा त्याचा विचार होता. पण सरकारने आणि इंदिराजींच्या काँग्रेसने ते व्यासपीठ त्याला मोडायला लावलं, जेणेकरून ठरलेल्या वेळेत ते व्यासपीठ पूर्ण होऊन तिथे जनता पक्षाची सभा होऊ नये, ती सभा विस्कटून जावी यासाठी आटापिटा केला होता. अखेरीस ते स्टेज त्यांनी आम्ही पैसे दिले होते, तू उभारलास ते मोडावंच लागेल, तू परत अख्खं सब व्यासपीठ परत उभार, पण आत्ता हे स्टेज मोडलं पाहिजे, इतका हट्ट करण्यात आला. आणि कशी बशी एक मंच ज्याला म्हणता येईल एवढा मंच जनता पक्षासाठी ठरलेल्या वेळेत उभा करण्यात आला, ज्याच्यात सजावट वगैरे फारशी करता आली नव्हती, पण लोकांना जे ऐकायचं होतं त्यासाठी लोक गर्दी करणार होते. व्यासपीठ आणि सजावट महत्त्वाची नव्हती, पण ती सभा जनता पक्षाची होऊ नये किंवा खराब व्हावी यासाठी जो काय काँग्रेस आणि इंदिराजींकडून आटापिटा झाला तो मला आठवला. आणि तेवढ्यावर नाही भागत मित्रांनो, तेवढ्यावर नाही भागवत. त्या काळामध्ये आजच्यासारखी इतकी चॅनेल वगैरे नव्हती. एकमेव दूरदर्शन नावाचा टीव्हीचा चॅनेल एकमेव होता. तर दिल्लीच्या जनता पक्षाच्या जयप्रकाश वगैरेंच्या सभेला लोकांनी जाऊ नये म्हणून दूरदर्शनवर त्याच सभेच्या वेळेत त्या काळातला लोकप्रिय असलेला बॉबी नावाचा चित्रपट दाखवला गेला. लोकप्रिय चित्रपट घरी घर बसल्या टीव्हीवर फुकट मिळणार म्हणून लोकसभेला जाणार नाहीत असा डाव सरकारच्या वतीने खेळला गेला. त्याची मला राज ठाकरेच्या औरंगाबाद सभा या निमित्ताने आठवण झाली. 55 वर्षाच्या 52 वर्षाच्या काय असेल त्या पत्रकारी जीवनामध्ये मला एखाद्या सभेमध्ये अडथळे निर्माण करायचे, शासकीय पातळीवरून अडथळे निर्माण करण्याचा दुसरा प्रसंग आठवत नाही, दुसरा प्रसंग आठवत नाही. अगदी मला वाटतं आणखीन एक ओझरताच प्रसंग आठवतोय, तो 1967च्या निवडणुकीत गिरगावच्या चौपाटीवर संपूर्ण महाराष्ट्र समितीचे जॉर्ज फर्नांडिस उमेदवार होते आणि त्या चौपाटीवरची प्रचंड सभा भरलेली होती. आचार्य अत्रे वगैरे डांगे अशी दिग्गज वक्ते होते. तर तिथे त्या सभेला विचलित करण्यासाठी काँग्रेसचे उमेदवार सका पाटील यांनी वोट पाटील असं हेलिकॉप्टर उडवून त्याच्यावर फलक लावलेलं काहीतरी मी ऐकलेलं आहे, एवढं मला आठवतं.
सांगायचा हेतू मित्रांनो असा की लोकमताला घाबरलेले सत्ताधारी किती खोळेपणा करू शकतात याचे हे दोन दांडगे अनुभव मी तुम्हाला सांगितले. एक आणीबाणीनंतर बोट क्लबवरची सभा उधळण्यासाठी सरकारी पातळीवर झालेला प्रयत्न तो सोडला तर माझ्या तरी आठवणीत राज ठाकरेंच्या औरंगाबाद सभेला महाविकास आघाडी सरकारने जे अडथळे निर्माण केले त्याच्याशी समांतर अशी दुसरी राजकीय घटना मला आठवत नाही. आणि कोण आहे? अरे तेव्हा तरी जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई, जगजीवन राम, वेगवेगळे दांडगे लोक होते. फर्नांडिस नव्हते, तुरुंगात होते, पण समाजवादी पक्षाचे लोक होते, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी असे दिग्गज नेते त्या काळातले बोट क्लबच्या सभेला होते. औरंगाबादला एक राज ठाकरे बोलणार आहे, एक राज ठाकरे. आणि त्याच्यासाठी हे महाविकास आघाडी तीन पक्षाचं सरकार इतकं घाबरून गेलंय की त्याची परवानगी देण्यासाठी 8-10 दिवस नकटीच्या लग्नाला 17 विघ्न म्हणतात तसे हे चाललंय. आणि जेव्हा काल मग ते गृहमंत्र्यांना प्रश्न विचारतायत, कोण दुसऱ्या पक्षाच्या प्रवक्त्यांना प्रश्न विचारतायत, चर्चा चालल्या आहेत, बवाल चालला, अरे काय चाललंय? एक सभा ठाण्याला सभा झाली, त्याच्यातही अडवणूक करण्याचा प्रयत्न झाला. शिवाजी पार्कची मोठी सभा झाली आणि हे सरकार हादरून किती गेलंय हे आपल्याला कळतं. आणि मग मला असं गंमत वाटली की खुळेपणा, एकदा माणूस, आईन्स्टाईन म्हणतो की या ब्रह्मांड अमर्याद आहे आणि माणसाचा मूर्खपणा, खुळेपणा सुद्धा अमर्याद असतो. हे आईन्स्टाईन म्हणतो, भाऊ तोरसेकर नाही. हे ब्रह्मांड अमर्याद आहे आणि मानवी खुळेपणा सुद्धा अमर्याद आहे. कदाचित ब्रह्मांडाला मर्यादा असतील पण मानवी खुळेपणाविषयी कुठचीही गॅरंटी आणि कुठचीही मर्यादा सांगता येत नाही असं आईन्स्टाईन म्हणतो. आणि त्याचा पुरावा या गेल्या 10 दिवसात महाविकास आघाडीच्या 3 पक्षांनी आणि सरकारने सादर केलेला आहे. एक राज ठाकरे नावाचा नेता, तरुण नेता, ज्याच्या पक्षाचा विधानसभेत अवघा एक आमदार आहे, तो औरंगाबादसारख्या एका मध्यम आकाराच्या महानगरामध्ये एक सभा घेणार आहे. त्याच्यासाठी ह्या सरकारला इतके आढेवेढे घ्यावे लागतात. आणि काल शेवटी जेव्हा त्याला 28 तारीखला जेव्हा त्याला परवानगी मिळाली, हो असं वेगवेगळ्या चॅनलवरून दवंडी पिटली गेली, त्यानंतर थोड्याच वेळात अटी शर्तींवर एका सभेला अटी लादण्यात आले, अटी शर्ती. माझ्या आयुष्यात अशी बातमी मी पहिल्यांदा बघतोय मित्रांनो, की एका जाहीर सभेसाठी काहीतरी 20-25 अटी घातलेल्या आहेत की सभेला किती माणसं यावी, सभेला येणाऱ्या माणसांच्या गाड्या कुठे थांबतील, त्यासाठी कुठची गेट असतील, कुठचे प्रवेशद्वार असेल. अरे काय पोरकटपणा आहे. आवाज किती असेल, भोंगे किती असतील, दिवे किती असतील, काय काय बोललं पाहिजे, जात वंश प्रांत अमुक तमुक याच्या भावना दुखावता कामा नयेत. अरे भावना कशा दुखावतात याची कुठे व्याख्या आहे का? कुठे व्याख्या आहे? महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्र्याविषयी काहीतरी वेडं वाकडं बोललं म्हणून भावना दुखावतात हे यापूर्वी कधी आम्ही ऐकलेलं नव्हतं. शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरेंनी मैद्याचं पोतं असा त्यांचा उल्लेख केलेला आहे, तेव्हा त्यांचा अपमान झाला नाही, कोणाच्या भावना दुखावल्या नाहीत. आजकाल हे भावना दुखावणं, मातोश्री समोर जाऊन हनुमान चालीसा म्हणणार म्हटल्यानंतर भावना दुखावतात. ज्यावेळेला अशा स्वरूपात भावना दुखावण्याच्या व्याख्या केल्या जातात तेव्हा मग तुम्ही कुठल्याही अटी शर्ती घालणं याला काहीही अर्थ उरत नाही. कारण माणसाच्या भावना कशामुळे दुखावणार आहेत याची तुम्हाला कुठचीही अंदाज बांधता येत नाही, भाकीत करता येत नाही. राज ठाकरेंनी उजवा हात वर केला आणि तो नेमका आपल्या काकांसारखा दिसत होता, त्यामुळे आमच्या वडिलांचा आजोबांचा अपमान झाला असं उद्या उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे म्हणू शकतात. त्यांच्या भावना दुखावल्या म्हणू शकतात ना. तेव्हा ज्या काय अटी घातल्या त्या अटी चॅनेलवर दाखवणारे जे दिवाळखोर बेअक्कल लोक होते ही या अटी आहेत. आणि मग माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की या अटी आणखीन वाढवायच्या तर कुठपर्यंत वाढवू शकतील. ज्या प्रकारे एका सभेला परवानगी देण्यासाठी औरंगाबादच्या पोलिसांनी अटी शर्ती घातलेल्या आहेत, त्या आजपर्यंत आम्ही कुठच्या सभेच्या अटी शर्ती आमच्या तरी वाचनात आल्या नाहीत, पण आत्ता ज्या घातलेल्या आहेत त्या बघितल्यानंतर माझ्या डोक्यात असं आलं की या अटी शर्ती तर्क कुतर्क म्हणून किती लांब नेता येतील. आणि त्यासाठी जर गृहमंत्री, मुख्यमंत्री, आणखीन कुठचे पोलीस महासंचालक यांच्या बैठका होत असतील तर त्याच्यात काय काय चर्चा होऊ शकेल याची मी एक कल्पना केली. गृहमंत्री वळसे पाटील म्हणाले की राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला औरंगाबादेत सभा घ्यायची तर मुख्यमंत्री महोदय त्याला परवानगी द्यावी का?
तर मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारला, पण त्यांचं व्यासपीठ किती उंचीचं असणार? तर जितेंद्र आव्हाड म्हणाले 12 फूट उंचीचं व्यासपीठ करणार आहेत असं ऐकायला मिळालेलं आहे. हे ऐकल्यानंतर आणखीन कोणतरी एक मंत्री म्हणाला, अहो 12 फूट म्हणजे 11 फूट 12 इंच होतात की 10 फूट 24 इंच होतात? वळसे पाटील म्हणाले की 12 फूट 11 फूट 12 इंच याच्याऐवजी 11 फूट 11 इंच झालं तर 1 इंच उंची परवानगीपेक्षा कमी असली तर काय करायचं? तर महासंचालक, पोलीस महासंचालक बैठकीत होते, ते म्हणाले मला इंडियन पिनल कोडचं कलम बघावं लागेल, नाहीतर कायदा खात्याला विचारायला लागेल की आपण जर 12 फुटाची परवानगी दिली असेल आणि त्याच्याऐवजी 11 फूट 11 इंचाचं उंचीचं व्यासपीठ झालं तर कुठचं इंडियन पिनल कोड किंवा क्रिमिनल प्रोसिजर कोडचं कलम कुठलं मोडलं जातं हे वकिलांचा सल्ला घ्यावा लागेल. मग आणखीन कोणतरी एक मंत्री म्हणाला की अहो पण राज ठाकरे यांनी भाषण करताना अंगावर भगवी शाल घ्यावी की न घ्यावी याच्याबद्दल काहीतरी अट घालावी लागेल. तर तिसरा एक मंत्री म्हणाला, अनिल परब असतील कदाचित, ते म्हणाले आपल्याला संजय राऊतांना विचारायला लागेल भगवा, भगवा याच्यात गच्या जागी ग असतो की ड असतो हा विचारावा लागेल, तोपर्यंत भगवा या शब्दाची व्याख्या होऊ शकत नाही. भगवा म्हणजे कुठला रंग याची कायद्यामध्ये तर व्याख्या नाही, त्यामुळे आपल्या कुठल्या तरी कायदे पंडिताला भगवा रंग किंवा भगवी शाल म्हणजे कुठला रंग आणि कसली शाल हे ठरवावं लागेल. एवढ्यात आणखीन कोणतरी म्हणालं की अशीही एक अट घाला की राज ठाकरे भाषणाला उभे राहतील त्यावेळी तेव्हा त्यांनी तोंड किती उघडावं, वरचा ओठ आणि खालचा ओठ यामध्ये किती सेंटीमीटर उघडीप असली पाहिजे, वरचा ओठ आणि खालचा ओठ राज ठाकरेंचं भाषण करताना जे तोंड उघडतील तेव्हा त्यांच्या दोन ओठामध्ये किती सेंटीमीटर अंतर असलं पाहिजे हे पण पोलिसांनी ठरवून दिलं पाहिजे, नाहीतर समाजामध्ये तेढ निर्माण होईल. आपण त्यांना 1 सेंटीमीटरची परवानगी दिली आणि राज ठाकरे यांनी बोलण्याच्या ओघामध्ये 1.5 सेंटीमीटर तोंड उघडलं तर त्यांचे दात दिसतील आणि ते दात दिसल्यामुळे कोणाच्या तरी भावना दुखावण्याची शक्यता आहे.
कारण सध्या रोजे चालू आहेत आणि लोक उपास करतायत. अशा उपासाच्या वेळेला तोंड उघडलं तर जेवा रे असा एक संदेश जाऊ शकतो, भुकेसाठी काहीतरी खावा रे असा संदेश जाऊ शकतो आणि त्यामुळे अल्पसंख्याकांच्या भावना दुखावू शकतील असं अब्दुल सत्तार म्हणतील. म्हणजे अटी काय काय घालता येतील त्याची मी कल्पना करत गेलो आणि माझं डोकं चक्रावून गेलं की महाराष्ट्रात जे तीन पक्षांचं आघाडी सरकार, महाविकास आघाडी सरकार आहे, त्यांचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न विचारावा. सभेमध्ये येऊन राज ठाकरे काय बोलतील याच्या तुम्ही अटी कितीही घातल्यात तरी त्यांनी काय बोलायचं हे त्यांच्याच हातात राहतं. त्या अटीचं पालन होण्याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही, कोणीही देऊ शकत नाही. न्यायालयामध्ये जेव्हा वकील बोलायला उभे राहतात त्यांनी कुठला युक्तिवाद करावा आणि कुठला युक्तिवाद करू नये याचा कुठलाही दंडक घातलेला नसतो आणि तो घालताही येत नाही. तुम्ही बोललात ते आक्षेपार्ह असेल तर कोर्ट तिथल्या तिथे कारवाई करतं, पण वकिलाने काय बोललं पाहिजे याचा कुठलाही दंडक आधी घालता येत नाही. त्यामुळे वंश, प्रांत, भाषा, अमुक तमुक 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 म्हणजे ते सगळे ज्या काय अटी शर्ती वगैरे जे होतं, मला गंमत वाटली की राज ठाकरे यांनी औरंगाबादला येऊ नये, राज ठाकरे यांनी स्टेजवर जाऊ नये, राज ठाकरे यांनी तोंड उघडू नये, तोंड उघडलं तर त्यातून आवाज येऊ नये, अशाही अटी का घातल्या नाहीत असा प्रश्न मला पडला. आणि मग मी जेव्हा हा विषय गमतीने एका माझ्या मित्राशी बोलत होतो, त्याने मला एक छान अट सांगितली. तो म्हणाला, भाऊ बहुतेक ही परवानगी दिली आहे ही औरंगाबादच्या सभेसाठी दिलेली नसेल. मलाही गंमत वाटली, कशी काय म्हटलं. म्हटलं राज ठाकरेंची जी सभा 1 मेची ठरलेली आहे ती औरंगाबादला मराठवाडा सांस्कृतिक मित्रमंडळाच्या पटांगणावर ठरलेली आहे आणि ते पटांगण औरंगाबादमध्ये आहे आणि तिथेच सभा घेण्याची परवानगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागण्यात आलेली आहे आणि ती जर दिलेली असेल तर ती सभा औरंगाबादमध्ये नाही असं तू कसं म्हणतोस? औरंगाबादच्या सभेला परवानगी नाही असं कसं म्हणता येईल? तेव्हा त्या माझ्या मित्राने फोनवर मला सांगितलं की अरे एक साधी गोष्ट आहे, जी परवानगी मागितलीच नाही ती पोलिसांनी दिली कशी? म्हटलं मागितली नाही कशी? म्हटलं बाळा नांदगावकर ते नितीन सरदेसाई ही सगळी मंडळी औरंगाबादमध्ये दिसत आहेत, तिथल्या पोलीस आयुक्तांशी त्यांची चर्चा वगैरे झालेली ऐकायला मिळते, गृहमंत्री वळसे पाटील त्या विषयावर बोलत आहेत.
तो म्हणाला, अरे पण परवानगी जी मागतायत ते ऐकतात, तू ऐकतोस की नाही? नांदगावकर वगैरे काय बोलतायत? मनसेने ज्या काय त्या आमंत्रण पत्रिका छापल्या आहेत त्या सगळ्या पत्रिकांवर कुठेही औरंगाबाद हा उल्लेख नाही आहे, त्यांनी संभाजीनगर असं म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांनी संभाजीनगरसाठी परवानगी मागितली. पोलीस आयुक्तांनी, गृह खात्याने, महाराष्ट्र सरकारने राज ठाकरे यांना संभाजीनगरमध्ये सभा घेण्याची परवानगी दिलेली आहे. औरंगाबादमध्ये सभाच नाही आहे, कारण त्यासाठी परवानगी मागितलेली नाही आणि आमंत्रण पत्रिकेत कुठेही औरंगाबाद हा उल्लेखच नाही आहे. साहजिकच ही सभा होणं हाच मुळात त्या सगळ्या सरकारने घातलेल्या अटी शर्तींचा भंग आहे. सरकार ज्याला परवानगी देते ती सभा औरंगाबादमध्ये होऊ घातलेली आहे आणि मनसेने किंवा राज ठाकरे यांनी संभाजीनगरमध्ये सभा घ्यायची ठरवलेली आहे. आता उद्या या विषयात काही गफलत झाली आणि महाविकास आघाडी सरकारच्या पोलिसांना वाटलं की यात कुठेतरी फार मोठी सामाजिक धार्मिक तेढ निर्माण केली आहे, तर मनसेवाले ठामपणे सांगू शकतात की आमची सभाच झाली नाही, औरंगाबादमध्ये आमची सभा झालेली नसेल तर तुम्ही आमच्यावर खटला कसा भरता? आम्ही लोकांना संभाजीनगरमध्ये बोलवलं होतं, लोकांची सभा संभाजीनगरमध्ये झाली, राज ठाकरेंचं भाषण संभाजीनगरमध्ये झालं, मग गुन्हा तुम्ही जो महाराष्ट्र पोलिसांना गुन्हा वाटतो तो औरंगाबादमध्ये घडलाच कसा? मग सरकारी वकील जे रवी राणांच्या बाबतीत युक्तिवाद करतात, नारायण राणेंच्या बाबतीत युक्तिवाद करतात, ते युक्तिवाद कुठला करणार? कारण सभा, मनसेची सभा संभाजीनगरमध्ये आहे. आता संभाजीनगरमध्ये सभेला परवानगी मागतात आणि महाराष्ट्र सरकार औरंगाबादमध्ये सभेला परवानगी देतं, हा सगळा चमत्कारिक प्रकार नाही का? मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारने राज ठाकरेंना स्पष्टपणे बजावलं पाहिजे की औरंगाबादमध्ये सभा घ्यायची असेल तर औरंगाबादमध्ये सभेला परवानगी द्या, औरंगाबादमध्ये सभेला या, अशी आमंत्रण पत्रिका पाहिजे. तुम्ही लोकांची दिशाभूल करणारी संभाजीनगर चला संभाजीनगर अशी पत्रिका छापूच कशी शकता? औरंगाबादला संभाजीनगर म्हटल्यामुळे लाखो अल्पसंख्याकांच्या भावना दुखावलेल्या आहेत म्हणून खटला भरला जाऊ शकतो. महाराष्ट्रात कशासाठी खटला भरला जाऊ शकतो?
उदाहरणार्थ आदित्य ठाकरे हे पर्यावरण मंत्री आहेत. ते म्हणतील औरंगाबादमध्ये सभा घेऊन जाहीरपणे एका व्यासपीठावर उभं राहून राज ठाकरे भाषण करतात आणि ते प्राणवायू घेऊन कार्बन डायऑक्साईड सोडतात. कर्बद्वी प्राणील वायू काय म्हणतात तो ऑक्सिजन घेऊन कार्बन डायऑक्साईड सोडतात, तेव्हा राज ठाकरे हे औरंगाबादमध्ये येऊन प्रदूषण करतात, तेव्हा प्रदूषण कायद्यानुसार राज ठाकरे यांच्यावर खटला भरता येईल. पोरकटपणाला आईन्स्टाईन म्हणतो ना, खुळेपणाला कुठलीही मर्यादा नसते, लक्ष्मण रेषा नसते, त्याची साक्ष मित्रांनो यातून मिळते. आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रात असं डोकं ठिकाणावर नसलेलं सरकार राज्य कारभार करतंय याची लाज वाटायला लागली मित्रांनो, आता लाज वाटायला लागली. मीडियाला लाज उरलेली नाही, त्यामुळे त्यांनी हे सगळे प्रश्न विचारावेत असा आग्रह पण मी भरणार नाही. साधे प्रश्न विचारता येतात किंवा संभाजीनगरला परवानगी मागितली, औरंगाबादला का देता, पण ते कोणी विचारायचं. असो, अटी शर्ती किती घालता आल्या असत्या याचा उहापोह करण्यासाठीच हा व्हिडिओ केला. तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.